हॅलो सगळ्यांना सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर आहे ना, इतकी भीती वाटते ना आज की बस रे बस. रात्री आमच्या इकडे बिबट्या आलेला होता. अगदी आमच्या किचनचं जे दार आहे ना, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. इकडे आम्ही पाणी तापवतो, तिकडे बाजूला शेत आहे ना, त्या शेतात बिबट्या आलेला होता. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला लावते, दाखवते की एकदम घराच्या जवळ आलेला होता. इतकं दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ना की मी सांगू शकत नाही तुम्हाला. म्हणजे हे बघा, मी आता इकडे शटर जे आहे ते तिथं तुम्ही बघू शकता अर्ध ठेवलेलं आहे, म्हणजे मी पूर्ण ओपन केलं होतं पण घरच्यांनी ते शटर डाऊन केलेलं आहे. की आता मी कशी म्हणजे शिवण्याच्या नादात राहते, अचानक जर का आला दिवसासुद्धा तो घाबरत नाही आहे. कालच एका म्हणजे जे महिला होती, इथे जवळच एक गाव आहे, तिला घास कापता कापताच तिला धरलेलं आहे, जाग्यावरती ठार केलेलं आहे बिबट्याने. त्याच्यानंतर मागच्या चार पाच दिवसापूर्वी इथे एका बा चार वर्षाच्या मुलीला पण ते अंगणात खेळत असताना पकडलं आहे. तर आम्हाला खूप भीती वाटते आता सध्या. आणि कस्टमरची एवढी गर्दी, लग्न सीझन चालू आहे, त्याच्यामुळे गर्दी पण खूप वाढलेली. तर मी खूप सारं काम केलेलं आहे. रात्री मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला म्हणजे कर केलेला आहे, तर त्या त्याचेच ब्लाऊजचे कटिंग चालू आहेत. आणि त्याच्यानंतर आहे ना, एक जण मुंबईवरून आलेली होती, आपलं नाव ऐकून कोणीतरी तिला सांगितलं माझ्या मैत्रिणींनीच. तर हे बघा, ह्या ही साडी कशी वाटते नक्की मला सांगा कमेंट करून. तर हा ना ह्याच्यामध्ये तुम्हाला रेड दिसत असेल, रेड कलर वाटत असेल आणि काट जे आहे ते फ्रेश ग्रीन कलरचे, पण ॲक्च्युली हा कलर रेड नाही आहे मैत्रिणींनो. हा कलर जो आहे ना हा ऑरेंज, अगदी फ्रेश ऑरेंज असतो ना तसला कलर आहे. टू टोनमध्ये म्हणजे दोन धाग्यांनी विणलेला आहे हा येलो रेड, त्याच्यामुळे याचा ऑरेंज जो बघायला शेड. आणि अतिशय सॉफ्ट साडी त्यांनी येवल्याला घेतलेली ही साडी, तर कापसेमध्ये घेतलेली आहे. आले आले. तर हे बघा, तर कशी वाटते ही साडी नक्की मला कमेंट करून सांगा. तर हा बघा, हा एक ब्लाऊज कस्टमरचा रेडी झालेला आहे, प्लस हा त्यांचाच ब्लाऊज आहे आणि अजून त्यांचे दोन तीन ब्लाऊज स्टिच करायचे आहेत, पण ना हे दोन अर्जंटमध्ये त्याच्यामुळे. आणि ह्याला बटन आहेत आणि इकडं भरपूर सारा आता पसारा, त्याच्यात आमच्या हिरोईन आल्या त्या दोघी. हे बघा, बाहेर जायचं नाही, हे बघा बाहेर नाही जायचं, चला आत या, चला दोघी पण. तर चला आता याचा अस्तर काढते आणि कटिंगला घेते. तर हे बघा, इथे ना पेपर घेतलेला आहे मी, कारण का हे माप जे आहे ना हे मोठं आहे आणि आहे ना एक मीटर कपडा, हे बघा एक मीटर अस्तर आहे आणि हा एक मीटरचा ब्लाऊज पीस पण आहे. सगळे ब्लाऊज एकाच मापाचे आहेत. तर पेपरवरती आपण अगोदर कटिंग करून घेणार आहोत आणि नंतर हे बघा, मी पेपर वगैरे सगळं घेतलेलं आहे आणि नंतर आपण कपड्यावरती ठेवून हे कट करणार आहोत. तर मैत्रिणींनो, अडोतीस प्लस जर का माप असेल तर अशा वेळेस आहे ना शक्यतो पेपरवरती कटिंग करा आणि नंतर ब्लाऊजवरती ठेवून स्टिच करायचा आहे. तर हा एक ब्लाऊज आपण शिवलेला आहे आणि त्याच्याच मापावरती आता आपण बाकीचे ब्लाऊज पण शिवणार आहोत. तर त्या मावशींचे ना हा ब्लाऊज जो आहे ते तिकडे शिवलेला आहे त्यांनी पाचोऱ्याला, तर त्याचं पण मी माप इकडे घेतलेलं आहे. तर त्यांनी ना मला दोन्ही मिळून सांगितलेलं होतं, अंगावरचं पण माप दिलेलं होतं त्यांनी आणि ब्लाऊजचं पण माप. तर त्या काय बोलल्या मला थोडंसं सैलच लागतं म्हणून मग ह्याच ब्ला मापावरती शिवा ह्या ब्लाऊजच्या, म्हणून मग आपण आहे ना दोन्हींचं म्हणजे अंगावरचं आणि मापाचं जे ब्लाऊज आहे त्याच्यावरती हे ब्लाऊज जे आहे ते कटिंग केलेले होते. मी आता आहे ना पेपर कटिंग करून घेते आणि नंतर ब्लाऊज जे आहे ते कट करणार आहे. आणि बिबट्याच्या भीतीमुळे ना शटरसुद्धा खोलू वाटत नाही आहे, कारण का दिवसासुद्धा त्याला कळत नाही आहे, कुठेही त्याचा वावर आहे. तर मी व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला आमच्या इकडे बिबट्या कुठे आला होता ते पण दाखवणार आहे, त्या व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा. तर ह्या ब्लाऊजच्या मापाची कटिंग जर का कोणाला बघायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. मी तुम्हाला अडोतीस साईजचं हेवी चेस्ट आणि हाईट पण जास्त माप कटोरी आणि शोल्डर बिलकुल उतरणार नाही अशा पद्धतीची कटिंग जी आहे ती करून दाखवणार आहे. तर हे बघा, अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी ही कटिंग केलेली होती. मागचा पुढचा भाग दोन्ही पण इकडे काढलेले होते आणि आहे ना मुलींच्या धाकामुळंसुद्धा मला पटपट कटिंग करावी लागते. त्या जर का आल्या तर मग भरपूर व्यत्यय येतो, मग अर्धा तास तरी वेळ जातो माझा. तर बघा इथे ना आपण संपूर्ण जो ब्लाऊज आहे ना तो अगोदर मी कागदावरती जे आहे ते कटिंग फास्ट केलेलं होतं आणि हेच सगळं कटिंग ठेवून मी ब्लाऊज पीसवरती कटिंग केलं, तेव्हा तो ब्लाऊज बसला लांबाही आणि एक मीटरमध्ये साईज होती एकोणचाळीस, अडोतीस एकोणचाळीस साईज होती. हाईट पण तयार साडे चौदा होती, त्याच्यामुळे खूप सगळा कपडा लागतो ह्याला. डायरेक्ट कपड्यावरती हा ब्लाऊज बसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण अशीच पद्धतीने ट्राय करायचं आहे. आणि आहे ना इकडे शटर डाऊन जरी असलं तरी कस्टमर यायचे काही थांबत नाही. इकडच्या दरवाजाने के होईना किंवा मग खाली थोडंसं केलेलं असलं तरी पण येऊन उभे राहणार. तर पेपर कटिंग करून घेतल्यानंतर एकावरती एक मी असे दोन ठेवलेले आहेत बघा ब्लाऊज, म्हणजे अस्तर ठेवलेला आहे एक मोर पैठणी बॉर्डरचा आणि एक जो पीस आहे ना जो मरून कलरमध्ये दिसतो तो पीस जो आहे तो मी आणलेला आहे, कस्टमरने मला सांगितलं होता, तर मी तो पीस विकत आणलेला आहे आणि हे सगळं आपण बिलामध्ये घेणार आहोत. तर हे खूप अर्जंटमध्ये होते ब्लाऊज, त्याच्यामुळे ना मी खूप फास्टमध्ये ते दिलेले होते. रात्री पण मी बऱ्याच वेळ जागी होते आणि त्याच्यामध्ये ना खूप सारा गोंधळ झालेला आहे मैत्रिणींनो. मी तर काय झालं आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे, जे बातमी चांगली पण आहे आणि वाईट पण आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले कंटिन्यू करायचे आहेत. तर रात्री ना मला झोपायलाच बारा वाजले होते, इतकं मला डोक्याला ताण झाला, खूप परेशानी झालेली होती. म्हणजे काय करावं आणि काय नाही तेच मला कळत नव्हतं. हा ब्लाऊज जो मी कट करते ना तो ब्लाऊज शिवता शिवताच हे सगळं घडलेलं आहे. तर तुम्हाला सरप्राईज म्हणून ते मी सस्पेन्समध्ये ठेवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आपली कटिंग जी आहे ती म्हणजे दोन्ही पण ब्लाऊज जे आहे ते ॲट ए टाईम कट झालेले होते. पेपरवरती मी काय बाह्या कट केलेल्या नव्हत्या, मी डायरेक्टच कपड्यावरती कट करत असते. तर इथं बघा दुसरा जो ब्लाऊज आहे तोही तर कट झालेलं होतं, तर मेन फॅब्रिकवरती कट करून घेतलेला आहे. आणि यांना आहे ना म्हणजे ट्रेन आहे वाटतं, जायचं आहे, त्याच्यामुळे मग मी हे आणि याला शिवाय आहे ना बटनसुद्धा लावायचे होते, तर ह्याला काजी करायला पण गावात द्यायचं होतं, कारण का अशा ब्लाऊजला आपण घरच्या घरी जर का छिद्र पाडले ना तर ते खूप मोठे होऊन जातात आणि त्याचे धागे पण खूप निघतात. तर फायनली आपली ब्लाऊजची संपूर्ण कटिंग इकडे रेडी झालेली आहे, जॉईंट्स वगैरे सगळं देऊन झालेलं आहे. तर मैत्रिणींनो हे बघा जॉईंट्ससुद्धा आपले देऊन झालेले आहेत. तुम्ही कशा पद्धतीने कटिंग करता मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कुठून बघताय ते पण नक्की सांगायचं आहे. तर बघा इथे एक कस्टमर पण येऊन बसलेलं होतं, तर त्या ताई तर त्यांनी ना साडी बघायला आलेल्या होत्या, पण मी त्यांना म्हटलं एवढा ब्लाऊज कट करू द्या, नंतर आपण बोलू, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर चला मी तुम्हाला आता बिबट्या आलेल्याचा व्हिडिओ दाखवते.
पोरगी पोरी कुठं?
यांच्या हाताच्या लाईनीला पाहू उभा.
कुठं उभा आहे?
तो काय तिथं
मला फोन आला कोणाचा?
लक्ष राहू द्या.
हॅलो, हा.
तिला दिसणार मग अंधारात नाही दिसणार.
काही नाही, काही नाही.
तो बघ तिथं उभा आहे ते तिथं.
फोन करतो, थांब थोडा वेळ.
तेव्हा तिची सावली दिसते पाहू उभी.
नाही नाही, काही नाही झालं. फोन करतो, थांब तुला थोडा वेळ.
मला दिसतोय का पाहते याच्यात येतो.
याच्यात नाही दिसणार काहीच.
नाही दिसणार.
तो बघ ते समोर ते काळा काळा दिसतंय का ह्या असं समोर एकदम समोर तिथं
वाकेल दिसत का ते?
ती गाडी आहे ना लगेच फिरली पाय माग.
हा, ती उभी राहिली आणि लगेच फिरली.
हा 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 दिसतो, हा
दिसला का?
हा, तेव्हा ती उभा.
तिला उचलून घेतला का?
दिसला,
हा मग तो बिबट्याच आहे.
आता एखादी टू व्हीलर आली का बरोबर रिटर्न फिरून पाय.
हा
अगं घे ना.
लाईट लावल्याचा काहीतरी फायदा झाला ना.
आले आले आले,
तो हाला ना सुद्धा जागचा.
तेव्हा ना कसं उभं. बुबुई बर का गप्प.
तुम्हाला कसं काय कळलं?
ते लाईटीच्या उजेडात ते मला वाटतं बिबट्या पाहिजे.
ते बाई, ते बाई, दिसला का?
ता.
हा पण तो लांब आहे त्याच्यामुळे ला ओ आई ओ.